सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन 20 डिसेंबर नामी ठेवावे चित्त तेच मानावे सत्य प्रारब्धानुसार देहाची गती तेथे न गुंतवावी आपली वृत्ती प्रारब्धाने देहाची स्थिती आपण न पालटू द्यावी वृत्ती देह प्रारब्धाने जातो सुख दुःख भोगवितो जे जे काही केले ते ते फळाला आले म्हणून देहाची गती ते पालटणे नाही कोणाचे हाती पांडव परमात्म्याचे सखे झाले तरी वनवासातून मुक्त नाही झाले सुदामा भगवंताचा भक्त झाला पण दारिद्र्यातच राहिला देह प्रारब्धावर टाकावा जे होईल तो आनंद मानावा जैसे दुःख येते प्रारब्ध योगे सुख आहे त्याचे मागे दोहोंची न धरावी चाड नामाची ठेवावी आवड चित्त ठेवावे भगवंतापायी प्रारब्ध आड येऊ शकत नाही देहाचे भोग देहाचे माथा कष्ट न होती रघुनाथ स्मरता प्रारब्धाने आलेले कर्म करीत जावे त्याचे फळ भगवंताकडे सोपवावे साधू संत देवादिक हे प्रारब्धातून नाही सुटले देख जीवनातील आघात प्रारब्धाचे अधीन समाधान नसावे त्याचे वर अवलंबून त्यात रामाचे स्मरण देईल समाधान दुष्टाची संगती प्रारब्धाने जरी आली तरी राम खाली दूर गेली मुखी असावे एक नाम याहून दुजे पुण्य नसे जाण नामी ठेवावे चित्त तेच मानावे सत्य हा निश्चय ठेवावा मनात मन होईल निभ्रांत कर्तवी असावे तत्पर मुखी नाम निरंतर नामाचे प्रेम करावे जतन जैसा कृपण राखी धन कारण नामचा आपल्याला तारण मुखी रामाचे नाम प्रपंचाचे काम ऐसा राम जोडा मनी दुःखाचा लेश न आणावा मनी आजवर राहिला वासनेचा आधार आता नामावर प्रेम ठेवा पुरेपूर असती पुण्याच्या गाठी तरच नाम येईल कंठी रामाचे नाव ज्याला न होईल सहन त्याची गती नाही उत्तम जाण निर्हेतुक घ्यावे नाम जेणे जोडेल आत्मा राम जे जे साधन ते कष्टास मात्र कारण देह जरी नाशिवंत सांगितलेले नाम आहे सत्य बुद्धी करावी स्थिर नामी असावे प्रेम अनिवार नामात कसलेही विचार आले तरी ते नामाने दूर सारावे भले नामस्मरणी निधिध्यास स्थूलाची न करावी आस अखंड राखावे समाधान हीच परमार्थाची खरी खूण जाणं जगन्यंत्या प्रभूस करावे आपले बाकी किती जण आले गेले मनावर त्याचा होऊ न द्यावा परिणाम परमार्थाला एकच उपाय जाणं अखंड असावे अनुसंधान देह सोपवावा प्रारब्धावर मन गुन्तवावे रामावर जानकी जीवनस्मरण जय जय राम